नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मकर संक्रांत आलेली आहे आणि आज आहे भोगी. तर भोगीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत म्हटलं की शॉपिंग भरपूर असते. साडी, चुडे, बांगड्या, खण असं बरंच काही काही असतं. आणि बायकांचं एकच डोक्यामध्ये असतं की सगळ्यांपेक्षा मी छान दिसावी, मी उठून दिसावी, साडी पण माझीच चांगली असावी. तर असं बायकांच्या डोक्यात असतंच. तर आम्ही पण साड्या घ्यायला आलेलो आहोत. सुरुवात आम्ही साडीपासून केलेली आहे. तर अगोदर साडी पसंत करतोय आणि नंतर बाकीची खरेदी करायची आहे. तर इथे हे पहा, आम्ही साड्या पाहतोय. तर आम्हाला हा एक कलर आवडला, कारण की हा कलर नव्हता आणि हा एक कलर घेतला. आणि इथे माझी मैत्रीण पाहतायत वेअर करून, तर ती पण एक घेतलेली आहे. तर अशा दोन साड्या खरेदी केल्या आणि साड्यांची आमची शॉपिंग करून झालेली आहे. तर दोन्ही साड्या काठपदरमध्येच घेतलेल्या आहेत. सण म्हटलं की काठपदरच्या साड्या घालण्यात येतात आणि खूप स्वस्तात पण भेटलेल्या आहेत, मस्त साड्या भेटल्यात. तर साड्यांची शॉपिंग करून झाली आणि आता भरपूर काही अजून शॉपिंग आहे. खण, चुडे, बांगड्या, हळदी कुंकू, हलवा असं बरंच काही काही घ्यायचं आहे. तर चला पुढची आपण शॉपिंग बघूया.
कोणता पाहिजे कोणता? एक साठ रुपये डझन आहे.
रेड एकच कसं का? रेड घे.
ही छान आहे बांगडी, नंबर एक आहे ही. पुढं सरका, पुढं सरका जरा.
कुठे ठेवले त्याच्यात?
हा हात
दुसरा कुठं असेल ना त्याच्यात असेल ना बाकी. दोन, चार, सहा, आठ, नऊ, चौदा, पंधरा.
छत्तीस आहेत म्हणलात ना. हा दोघी बी एकच.
मला जरा चांगलं दाखव.
ते घ्या. आणि देता वेळेस पण देता वेळेस काय द्यायचं चांगलं दाखवायला?
हा, चाळीस कुठे द्यायची?
अहो माझी बांगडी तिथं
लुटायलाच पाहिजेत आम्हाला. कसे डझन आहे?
एक कलर के आज एक बार चॉईस करने लगाने का.
वेगळ्या माठाचे असते ते नाहीत का? क- कुठला माठ म्हणते तू त्याला? ते असं ते
तर इथे चुडे घेतोय. चुड्यामध्ये दोन प्रकार असतात, लाखी आणि डांबरी. तर आम्ही लाखी चुडे घेतले.
म्हणायला लागले ते शंभरला कुठला?
चांगलं आहे की हो.
मावशी फुटतेल ती लाखचीच आहे ती, लाखचीच आहे ती, लाखचे लाखचे.
हा, लाखचे म्हणजे चांगले असतात ना.
लाखीचे
हा, डांबरचे म्हणले तर ते खराब असते.
हा, लाखाचे, लाखचे आणि हा, हे एकदा पॅक
लाखाचे लाख.
हे काळे जी असते का मधून, हे हो का,
करा. हम्म, हा, द्या पॅक करून.
ही जी आहे का ही मधून काळ येते, ही जी लाल आहे पूर्ण ही लाखची आहे.
हम्म, हे कसं आहे हो? हा, हे द्या.
हा, एकशे वीस रुपये. ही देऊ का?
हम्म, एकशे वीस रुपये द्या ते एक फुटा.
ठीक आहे, थोडं ही देऊ. एक बाद झाला का?
बस झाला, बस झाला की दोन डझन
हा हा, दोन डझन येते, एक जोडी वरी असते.
बास झाला की बास झाला, बास झाला.
द्या. घ्या.
चांगले हे घ्यावं म्हणतात संक्रांतीला, एरवी नाही पण संक्रांतीला.
घ्यावं लागतंय नवीन. ते आलं कस काय हो?
भरलंय वाटतं जसं एकच दिसायलंय की हो.
नाही, ह्याचा कलर वेगळा दिसायला, ती जास्त लाल दिसायली, काळपट दिसायली. ती कुंकू असं असं जास्त उ- काय म्हणते त्याला?
मकर संक्रांतीच्या सणाला आवर्जून हळदी कुंकू घेतलं जातं. जरी आपल्याकडं असेल तरी एक एक छटाक तरी घेतातच. तर आम्ही एक एक छटाक हळदी कुंकू आणि हलवा पाव किलो घेतलेला.
आ वीसला लावा.
तीस रुपये. पंचवीस रुपये.
वीसला द्या की मामा. हाय का नाही वीसला?
द्यायला वाटतं. कुंकाचा हात नका येऊ देऊ पण मामा, नंतर ते लाल लाल दिसतंय सगळं.
हो, बारीकच पाहिजे पण थोडा आहे का नाही हो? हो,
तर तिळात मिक्स करताल की.
ते लय मटे.
दे छटाक तुला.
हे हे कसं आहे?
च- दहा रुपये छटाक. दोन छटाक द्या वेगवेगळ्या छटाक छटाक. हा.
इथे मेकअपच्या सामानाची खरेदी केली, नेल पेंट, मेहंदी कोन, क्लचर, पावडर वगैरे असं बरंच काही.
इकडं इकडं.
साडी पिन घेतलं. आणि सहज आलो होतो तर इथे ज्वेलरी पण खूप छान छान होती, पण ती काही आमच्या बजेटमध्ये नव्हती, त्यामुळे आम्ही ज्वेलरी घेतली नाही. मेकअपचं सामान घेतलं आणि निघालो. मकर संक्रांत तर सर्वात महत्त्वाचा असतो खण, तर खण पण घेतलेला आहे. आणि आता जो काही आपल्याला भोगीसाठी भाजीपाला लागतो तर तो चालू आहे.
युट्यूबला युट्यूबला घ्या.
तर हे काका व्हिडिओ करायला पाहून खूप घाबरले, त्यांना वाटलं मी काय असा व्हिडिओ बनवते म्हणजे कशामुळे बनवते.
वांगे सांगा.
तर
एक किलो. हा भैया, पेरू कसे आहेत रे? आणि बोर व्यवस्थित सांग की. मोठे मोठे चांगले लागते. पन्नास रुपये किलो.
आज वस्तूंचा भाव जे व्यापारी म्हणतील तोच आहे.
ऊस कसा आहे हो?
उसवाय पाचला एक, दहाचे तीन. पाचला म्हणलं मी बी, हो का?
हो, कसं आहे आजी हे?
तिकडे बघितलं का?
आणि हे गव्हाची? ते दहाला, हे दहाला.
अवघा लसणाच्या कडी लावला.
आणि वाटाणा कसा आहे?
वाटाणा वीस ला पाव.
बाय बाय, अवघड आहे हो.
भाजून आणल्यात लोंबे
बाजून आणले, बाजून द्या दहाला छटाक.
दहाला छटाक
हा, वीसला छटाक, एकला टाक.
किलो.
वीसला अर्धा दे. आजी पंधराला अर्धा.
वाटाण्याची शेंग कशी? पंधराला पाव.
घेऊ अर्धा किलो. घ्या रविवारी.
बाजारातल्या गोंगाटाचा आवाज मी म्यूट केला नाही, कारण की तुम्हालाही आजच्या बाजाराचा मकर संक्रांत आहे म्हटल्यानंतर कसे रेट आहेत ते दाखवायचं होतं. तर खूप आज महाग महाग वस्तू होत्या आणि त्यांना वाटेल तेच त्यांनी किमती ठेवल्या होत्या आणि आपलाही नाविलाज असल्यामुळे आपल्याला घ्याव्याच लागल्या. तर आजचा हा एकंदरीत आमची अशी शॉपिंग झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.